शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत पस्तीस दिवसाच्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आणि या प्रकारे आपल्याला हा प्लॉट दिसत असून या प्लॉटची बऱ्याच प्रमाणात चांगली वाढ झालेली आहे. हा प्लॉट आहे करिष्मा या सोयाबीनचा. करिष्मा संशोधित बियाणं या सोयाबीनचा प्लॉट असून आता या सोयाबीनविषयी आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. राम राम शेतकरी मित्रांनो, मी vilas bedre आणि आपण बघत आहात Active Agritech. शेतकरी मित्रांनो, आपण जर Active Agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, हे तीन एकरचं शेत आहे आणि या शेतामध्ये आपण करिष्मा या सोयाबीनची लागवड केलेली आहे. ही लागवड आपण ट्रॅक्टर चालित पेरणी यंत्राद्वारे केलेली असून एकरी तीस किलो याप्रमाणे नव्वद किलो बियाण्याची आपण यावर्षी पेरणी केलेली आहे आणि आंतरपीक म्हणून आपण तुरीची सुद्धा लागवड केलेली आहे. तूर आपण एकरी तीन किलो या प्रमाणात वापरले असून काही तूर बी डी एन सातशे सोळा लाल तूर आहे आणि काही भागात ग्रीन गोल्ड शंभर ही तूर आपण वापरलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या प्लॉटला आता पस्तीस दिवस झालेले आहेत आणि या पस्तीस दिवसाच्या कालावधीमध्ये आपण एक तणनाशक, एक अळीची, बुरशीची दोन फवारण्या आपण केलेल्या आहे आणि एक कोळपणी किंवा डवरणी सुद्धा आपण केलेली आहे. मित्रांनो, या प्लॉटची उंची आता बऱ्याच प्रमाणात वाढलेली असून आता यानंतर या प्लॉटची उंची काही वाढण्याची शक्यता नाही, कारण आता या सोयाबीनला पस्तीस दिवस झालेले आहेत आणि ही सोयाबीन पंच्याऐंशी दिवसा दिवसामध्येच काढण्यासाठी येते, म्हणजे या सोयाबीनचा कालावधी हा कमी आहे आणि आता या पुढील आठवड्यामध्ये किंवा आठ दिवसामध्ये पूर्णप्रमाणे या सोयाबीनला फुलधारणा होण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपला हा प्लॉट निरोगी असून कुठे सोयाबीन पिवळी पडली नाही किंवा सोया किडीनं किंवा अळीनं सुद्धा आपल्या या प्लॉटचं नुकसान केलेलं नाही. या प्लॉटमध्ये आपण आतापर्यंत दोन फवारण्या केलेल्या आहेत आणि एक कोळपणी सुद्धा केलेली आहे. मित्रांनो, या सोयाबीनचं पान हे लंबुळकं असून निरोगी आपल्याला दिसत आहे, कारण या झाडावर कोणत्याही प्रकारचा रोग, अळी किंवा नायट्रोजनच्या कमतरने कमतरतेमुळे किंवा पाण्यामुळे ही सोयाबीन पिवळी सुद्धा पडलेली नाही. यावर्षी पाण्याचं प्रमाण हे पिकासाठी समाधानकारक होतं आणि त्याचमुळे मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आपला वाढ सुद्धा झालेली आहे. सोयाबीनचं या प्लॉटमध्ये कोणत्याही स्वरूपात आतापर्यंत तरी काही नुकसान आपल्याला दिसलेलं नाही. मित्रांनो, या सोयाबीनचे मुळं हे जमिनीमध्ये खोलवर जातात आणि त्याचमुळे ही सोयाबीन कमी पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला जास्त उत्पादन देते. आणि या सोयाबीनचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे तीस ते पस्तीस टक्के या सोयाबीनला चार दाण्याच्या शेंगा येतात आणि बाकीच्या शेंगा ह्या दोन दाण्याच्या असतात आणि त्यामुळे या सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात उत्पादन येतं. आणि मागील दोन ते तीन वर्षापासून जे संशोधित वाण आहेत सोयाबीनचे, मग तीन दाण्याचे असो किंवा चार दाण्याचे, त्या त्या वाणाची मोठ्या स्वरूपात मागणीही होत आहे. आता हे सोयाबीनचं बियाणं आपण घरगुती वापरलं आहे आणि त्याचमुळे आपण याची लागवड करताना तीस किलो या प्रमाणात निवड केली होती आणि लागवडीपूर्व आपण उगवण क्षमता सुद्धा केलेली आहे आणि रासायनिक आपण जैविक स्वरूपाची बीज प्रक्रिया सुद्धा केलेली आहे. बीज प्रक्रियेसाठी आपण ट्रायकोडर्मा पावडरयुक्त हे औषध वापरलं होतं आणि ते औषधसुद्धा आपण परभणी कृषी विद्यापीठातून उपलब्ध केलेले होतं. आतापर्यंत हा प्लॉट निरोगी दिसत आहे. आधी फुलधारणा कधी होते, शेंगधारणा कधी होते, किती सोयाबीन चार दाण्याची किंवा तीन दाण्याची आहे आणि काढणीसाठी हा प्लॉट कधी येतो हे सुद्धा आपण सविस्तर बघणार आहोत. त्यासाठी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच Active Agritech या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, करिष्मा संशोधित बियाणं या बिया बियाण्याची माहिती आपल्याला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय जवान, जय जव जय किसान, जय विज्ञान.